प्रभाग क्रमांक 11 ब मधून अपक्ष उमेदवार गिरीश कैलास भोळे हे उमेदवारी करत असून प्रस्थापित यांच्या विरोधात गिरीश कैलास भोळे हे उमेदवारी करत असून धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असा सामना रंगणार आहे. भारतीय जनता पार्टीने तिकीट नाकारल्यानंतर गिरीश कैलास भोळे यांनी अपक्ष उमेदवारी दाखल केली असून जास्तीत जास्त नागरिकांनी येत्या 15 जानेवारी रोजी रोलर या निशाणीसमोरील बटन दाबून विजयी करावे असे आवाहन त्यांनी यावेळी केले आहे. आज जळगाव शहरातील भूषण कॉलनी येथील हनुमान मंदिरात मारुतीरायाच्या चरणी नतमस्तक होत गिरीश कैलास भोळे यांनी आपल्या प्रचाराला शुभारंभ केला आहे. आगामी काळात प्रभागाची वाटचाल ही विकासाकडे राहील अशी गवाही त्यांनी यावेळी माध्यमांशी बोलताना दिली आहे. या संदर्भात अपक्ष उमेदवार 11 ब चे गिरीश कैलास भोळे व माजी ज्येष्ठ नगरसेवक चंद्रकांत बेंडाळे व सामाजिक कार्यकर्ते कैलास भोळे काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात. आणि आपण या ठिकाणी उमेदवारी करतात, या अपक्ष उमेदवारी करता आहात, काय सांगाल?
मी प्रभाग क्रमांक 11 ब मधनं उमेदवार आहे. मी इंजिनियर आहे आणि मला लोकांनी एक संधी द्यावी, कारण की मला रोड, रस्ते आणि गटर आणि लोकांना पाण्याची चांगली व्यवस्था आणि माझ्या एरियामध्ये सगळ्यात जास्त लोक म्हणजे थोडे म्हणजे जे लोक आहेत ते अनएज्युकेटेड आहे, त्यांच्या एज्युकेशनवर लक्ष द्यायचं आहे आणि ज्येष्ठ नागरिकांना चांगली सोय आणि महिला सुरक्षासाठी चांगलं व्यवसाय हे करायचं आहे.
तुम्ही तरुण इंजिनियर आहात, या ठिकाणी जर विचार केला तर मोठे मोठे कामं करू शकतात, मात्र इंजिनियर या ठिकाणी राजकारणात उतरतोय, काय सांगणार?
मी इंजिनियर आहे, मला त्याचा फायदा होईल, कारण की मी लोकांसाठी चांगले सोयी सुविधा आणि सिव्हिलबद्दल चांगली माहिती असल्यामुळे मी चांगली कामं करू शकतो.
काय विकासाचा अजेंडा घेऊन निवडणूक लढतायत?
अजेंडा हाच आहे की लोकांचा चांगला प्रतिसाद आणि रोड, रस्ते आणि आपल्या एरियातल्या गटरीसाठी.
दादा, ठिकठिकाणी प्रचार करताय, मोठा प्रतिसाद दिसतोय प्रचाराला, काय सांगाल?
प्रतिसाद तर भरपूर आहे लोकांचा आणि लोकांचा आशीर्वाद पण आहे.
काय आवाहन करणार? 15 जानेवारी रोजी मतदान प्रक्रिया पार पडते आहे, जनतेला काय आवाहन करणार?
जनतेला माझं हेच विनंती की कृपया प्लीज आपण सर्व घराच्या बाहेर निघून मतदान करावे. मी गिरीश कैलास भोळे, प्रभाग क्रमांक 11 ब मधनं उभा आहे. जास्तीत जास्त लोकांनी घराच्या बाहेर निघून रोड रोलरला प्रतिसाद द्यावे.
गिरीश भाऊ या ठिकाणी उमेदवारी करता आहात आणि नवतरुण नेतृत्व आहे, काय सांगाल आपण, आपण काय आवाहन करणार?
नाही, गिरीश भाऊ एक उद्योजक आहे, बांधकाम व्यावसायिक आहे आणि त्याला जाण आहे की जळगाव शहरामध्ये काय विकसित करावं काय नाही. आणि कसं आहे की ते 11 ब प्रभाग ब हिच्यावर उभे आहेत, रोलर हे चिन्ह आहे त्यांचं आणि त्यांनी जवळजवळ 15 ते 20 वर्षापासून ते भाजपाची सेवा करत आहे, कार्यकर्ते आहे, सक्रिय कार्यकर्ते आहे. त्यांचे काका माजी नगरसेवक किरण भोळे होते आणि हा प्रभाग असा आहे की वाढीव वाढीव वस्ती असल्यामुळे दुर्लक्षित आहे थोडा आणि खालच्यांचे विरोधक जो आहे आता त्यांच्या अपोजला ते खालचे ब ब ब ब कॅटेगरीमधून आहे. त्याच्यामुळे आता ब कॅटेगरीमध्ये जे काही कॅन्डिडेट्स असतील ते काही वरते त्यांचा वरचा एरिया मॅक्झिमम जवळजवळ 75 ते 80% हा वरचा एरिया आहे, तिच्यामध्ये त्यांचा आजपर्यंतही संपर्क राहिलेला नाही आहे. आणि हे कसं आहे की जवळचा माणूस आहे, सुशिक्षित आहे, थोडीशी जाण आहे काम करण्याची, त्याच्यामुळे ते अवश्य वार्डाच्या लोकांना असं वाटतं आहे की बुवा एक घरचा हक्काचा माणूस आहे आणि तो कामं करेल.
जनतेला काय आवाहन करणार? 15 जानेवारी रोजी मतदान प्रक्रिया पार पडते आहे, काय आवाहन करणार तुम्ही जनतेला?
जनतेला मी तर हे आवाहन करणार आहे की बुवा जनतेने एक आपला विचार करून आणि सगळ्यांनी मतदारांना निघायला पाहिजे आणि मतं हे चांगल्या सुशिक्षित चांगल्या व्यवस्थित व्यक्तीला द्यायला पाहिजे. आता गिरीश भाऊची निशाणी ही रोलर आहे, रोड रोलर, आणि कारण ते बांधकाम व्यावसायिक आहे, त्यांचं चिन्ह पण तेच आहे. आणि जास्तीत जास्त लोकांना मी असं आवाहन करू इच्छितो, सगळ्यांनी मतदानाचा आपला हक्क हा बजवायला पाहिजे.
ठीक आहे. सामाजिक कार्यात अग्रेसर राहिलं आहे भोळे कुटुंब, या ठिकाणी आता राजकारणाकडे वाटचाल करत आहे, काय सांगाल?
आजपर्यंत आमच्या कुटुंबाने सर्व समाजोपयोगी कार्यक्रम केलेले आहे. रक्तदान म्हणा, स्वर्गरथ म्हणा, पाण्याची मोफत जलसेवा म्हणा, तर आमच्या गिरीश भोळेंना सर्व वार्डातल्या सर्व लोकांनी उभं केलेलं आहे. गिरीश भोळे नाही उभे राहिले, त्यांना सर्व लोकांनी उभं केलेलं आहे आणि त्या हिशोबाने सगळ्या वार्डांना एकदम उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो आहे.
सर्वांना वाटते की नवीन उमेदवार जो काम करणारे, आजपर्यंत जे नगरसेवक होऊन गेले त्या वार्डातले यांच्या प्रतिस्पर्धी, त्यांनी काहीच काम केलेलं नाही वार्डामध्ये. त्यांना म्हणजे अक्षरशः शिव्या देतात लोक, असे त्यांची परिस्थिती आहे. काहीच रोड रस्ते नाही, काही नाही, त्यांच्या स्वतःच्या घराजवळ रस्ते नाही आहे. ते काय लोकांचा विकास करतील, काय वार्डाचा विकास करतील? म्हणून लोकांनी गिरीश भोळेंना स्वतःहून उमेदवारी उभी केलेली आहे.
ठीक आहे. काय आवाहन करणार जनतेला? 15 जानेवारी रोजी मतदान प्रक्रिया आहे.
उत्स्फूर्त प्रतिसाद द्यावा, सर्वांनी भरभराटीने मतदान करावं, सर्वांनी घरातून निघून मतदान करावं. 100% मतदान कसं होईल हे सर्वांनी आवाहन करावं, प्रयत्न करावा.
प्रयत्न करावा. निशाणी काय आपली?
Road roller, road roller, road रोलरवरच मतदान करावं असं अपक्ष उमेदवार आहे.
ठीक आहे, ठीक आहे.
Please like, comment and subscribe our channel.